तिकडं चौकडं जायचं. हा असा
ह्या आता आजीच्या कोंबड्या आणि काय गावरान ना
सगळ्या गावरान आहे.
आणि पिल्ल. आणि शी यांना दाणं टाकल्यात, ते खात्यात. सगळीकडे असे कोंबडे हिंडत्यात. आणि तिकडे त्यांचा खुराडा. पिल्ल आहे हे आधी बारीक न मोठी. काही काही पिल्लांच्या मानाला असं ते झालं आहे.
टाकल्या झाल्या काही.
हा, काही काही टाकले झाल्या तिथं मानांना. हो. हा कोंबडा आहे आणि तो इथं एक कोंबडा आहे तुळशी पासला. चुलीवरचा एक कोंबडा आहे. आणि इकडे या तुळशी एवढ्या बाहेर दोन आहे, इथं आहे, बाहेर आहे, इथं पण आहे, हे तुळसमध्ये पण आहे आणि हे हे झाड पण आहे. इथं लाजाळू पण आहे. लोक लाजते. लाजलं. आणि यांच्या पानांना परत झाड उगतात. यांच्या पानांना ही परत झाड उगतात. हे बघा. यांचीच पानं खाली करून परत यांना उगतात. तिकडे पण अजून टाके कोंबड्या आहे. आणि तिकडे चंद्र दिसतोय. आणि हा एक कोंबडाच आहे ना, कोंबडा आहे ना?
कोंबडाचे.
तिथे एक कोंबडा आहे. ही पिल्ल आहे. इथे एवढी झाडं ती आहे, वेल आहे परत. आणि इकडं अजून हे एवढं गुलाबाचं झाड आहे आणि हे झाड आहे. आता परत दुसऱ्या व्हिडिओमध्ये भेटू. Bye bye.